कुरकुरीत आहे आणि मस्त आहे.
छान आहे. हे अडीचशे रुपयाला आहे, हे दोनशे रुपयाला आहे. एकला एक आहे. अच्छा, हे पन्नास रुपयाला एक आहे. या साईडला शंभर रुपयाला आहेत काय? तीनशे रुपये, साडेतीनशेला आहेत. साईज काय? अच्छा, कॉट सेट आहे, छान आहे. किती साईज आहे?
X L size आहे.
Double X. अच्छा, कोणतेही कानातले घ्या, यातले शंभर रुपयाला. अच्छा अच्छा, पंधराशे सोळाशे.
हँडमेड आहे सगळे, सेट आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आलोय. ठाणे वेस्टला आहे ना तलावपाळीच्या समोरच आहे ना छत्रपती शिवाजी महाराज यांना मैदान आहे. त्या मैदानामध्ये आहे ना ठाणे कार्निवल सुरू आहे आणि हे मला वाटतं ना पूर्ण एक महिन्याचं आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे बोर्ड आहे ठाणे कार्निवल सत्तावीस तारखेला चालू झालेलं आहे आणि मला वाटतं एक महिना का वीस दिवस असेल तरी आतमध्ये जाऊन आपण डेट बघूया. समोरच आपण बघू शकतो, हे बघा तलावपाळी आहे, हे बघा हे सिग्नल आहे, समोर चिंतामणी ज्वेलर्स आहे आणि ठाणे स्टेशन इकडे स्ट्रेट आहे, ठाणे वेस्टला आहे. गाड्या बघून आपण आत जाऊया. हे बघा, हे आता आपण आत आलोय आणि हे बघा, हे आपण बघतोय इकडून तुम्हाला स्टॉल बघायला मिळतात आहे. हे एंट्री तिकीट आहे बघा, दहा रुपये, पण इकडे जीपे नाही आहे किंवा पेटीएम नाही आहे, इथं कॅश आहेत. हे बघा, आणि सगळ्यात पहिले आपण हे बघतोय बघा इकडे भांड्यांचं स्टॉल आहे. आता एक एक मी तुम्हाला प्राइस दाखवतो. हे, हे अडीचशे रुपयाला आहे, हे दोनशे रुपयाला आहे, हे पण दोनशेला आहे. हे बघा, हे पण दोनशे. ह्या साईडला आहे बघा, हे शंभर रुपयाला आहे, सॉरी एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा, एकशे वीस रुपयाला आहे. ही चाळण आहे सत्तर रुपयाला आहे. हे कितीला आहे दादा? पन्नास रुपयाला एक आहे. अच्छा, हे पन्नास रुपयाला एक आहे. या साईडला हे साठ रुपयाला एक आहे. हे थोडं हेवी क्वालिटीमध्ये साठ साठ रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहेत? अच्छा, पन्नास आणि चाळीस. आणि हे मोठे? अच्छा, दीडशे, दोनशे, अडीचशे असे आहेत. चाळण दाखव, चाळणची काय प्राइस आहे? कितीला आहे? शंभर रुपये. ती खालची दीडशे. आणि त्याच्या खालची मोठीवाली, मोठीवाली खालची चाळण कितीला आहे? हा दीडशे. आणि ह्याच्या खालची मोठी ही बघ, ही मोठी हा दोनशे. आणि ती बाजूला आहे ती हा एकशे वीस रुपयाला आहे. दाखव जरा ती एकशे वीस वाली. अच्छा, शंभर रुपयाला आहे.
आणि एकदम छोट्या वाट्या.
कितीला डब्बे आहेत ते? कितीला डब्बे आहेत?
त्याला दोन दिवस जायला पाहिजे. त्यांचं असतं की
वीस रुपयाला एक. अच्छा, वीस वीस रुपयाला.
ते नाही, बघा ना, ते तरी मोठे आहेत ते काय.
हा, साठ साठ रुपयाला आहेत. हे बघा, हे साठ साठ रुपयाला आहेत. हे चाळीस रुपयाला आहेत. हे शंभर रुपयाला आहे. हेवी क्वालिटी आहे पण हे पण शंभर रुपयाला आहे. आणि या साईडला आहे बघा, हे थोडी वेगवेगळी प्राइस आहे मात्र. हे कितीला आहे दादा? हा, शं एकशे वीस रुपयाला. अच्छा, आणि लहान मुलींचे ते शंभर रुपयाला आहेत काय? हे एकशे वीसला आहेत काय? आणि हे हिरवे हे शंभरला आहेत. आणि या बांगड्या कशा आहेत? शंभरला दोन डझन. अच्छा, हे पन्नास रुपये डझन.
या कशा?
अच्छा, दोनशे रुपयाला सेट आहे हा. छान आहे, दोनशे रुपयाला सेट आहे. त्या पिवळ्या हे पण दोनशे. कोणते? हे शंभर रुपये डझन. काचेचे आहेत ना या? आणि ह्या वाल्या कशा आहेत? हे पण शंभर डझन. आणि हे कसे आहेत? तीनशे रुपये. लहानपणाची आठवण. आणि हे बघा तिकीट आहे. आपले तिकीट काढले?
येस, आपल्या दोघांच्या तिकीट काढलेले आहे.
ओके, हे बघा, हे दहा दहा रुपयाला तिकीट आहे ना?
ते हो,
चला आता आपण आज जाऊया.
इथून एंट्री आहे अक्षय, एंट्री इथून आहे आणि इथूनच सर्व स्टॉल सुरू होतात आहे.
ओके, इकडून एंट्री आहे ना? अच्छा, हे बघा इथून सगळे स्टॉल सुरुवात होतात आहे.
आता इथं गर्दी आहे.
बाहेर ते दोन स्टॉल आहे आणि दादांना यांना तिकीट द्यायची. ओके, आणि हे बघा सगळ्यात पहिले हे नायरा पॅन्ट सेट साडेतीनशे रुपयाला, कुर्ती पॅन्ट सेट साडेतीनशे रुपयाला.
चाय चाय चाय.
एक एक दाखव ना मला जरा. साडेतीनशेला आहेत. साईज काय आहेत? अच्छा, X L, double X L, three X L. अजून जरा एक दोन पॅटर्न दाखव ना, एक दोन पॅटर्न दाखव ना मला. साडेतीनशेला आहेत. हे जरा मला दाखवा जरा ओपन करून. तर तो बिझी आहे तर आपण हो
आपण आपण बघूया. ही ही बघा, मीडियम साईज आहे,
हम्म छान.
सोबत पॅन्ट आहे.
ओके, दुसरा पॅटर्न दाखव ना अजून.
पॅन्ट है. दूसरा पैटर्न बताओ ना जरा, अच्छा वाला ऐसा खोल के दिखा दो.
अच्छा, कॉट सेट आहे, छान आहे. तो दाखव, तो बाजूचा दाखव.
और अमाउंट बता.
साडेतीनशे आहे ना?
नाही, असं जायचं ना.
हा बघा, हा पण छान आहे. हा ग्रीनवाला दाखवा. ही पहा, किती साईज आहे?
हे एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल आहे, सोबत पॅन्ट आहे.
डबल एक्सेल आहे, डबल एक्सेल. आता गर्दी वाढत चालली आहे ना?
हो, गर्दी वाढत चालली आहे.
चला पुढे जाऊया.
चला या. त्याच्यानंतर हे सर्व दहा रुपयेवाले वस्तू आहेत इथे अक्षर. या सर्व कश कितना
शं हे शंभरला आहेत.
हे दीडशे रुपये.
कोणते हे?
सगळं आणखी शंभर आहे.
हे दीडशेला आहेत.
हो, कोणताही घ्या.
अच्छा, हे बघा, हे दीडशेला आहेत आणि हे कानातले शंभरला आहेत काय? अच्छा, कोणतेही कानातले घ्या, यातले शंभर रुपयाला आहे. हे बघा, छोटे झुमके आहेत.
बाय कसे हे कसे आहेत आई?
टॉयज है वो.
अच्छा, हे कोणते?
कसे कैसे आहे?
हे काय पन्नास पन्नासला आहेत.
एकशे वीस रुपये का? हो हो,
ऊपर कुछ नहीं है, सब नीचे है.
अच्छा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहे बघा. आणि हे कितीला आहेत? शंभर रुपयाला आहेत. हे इथे लिस्टिप आहे. हे कितीला आहे गाडी?
एकशे वीस
एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस
हे पण एकशे वीस.
एकशे एकशे वीस.
नाही, तो शंभर शंभर वाले.
हे शंभरला आहे.
हे शंभर, तो शंभर, हे एकशे वीस, एकशे वीस, दीडशे, थ्री फिफ्टी.
ती दीडशेवाली दाखवा गाडी.
हे ट्रान्सफॉर्मर टॉय आहे.
अच्छा, असं आहे काय? छान आहे हो. आणि ही बाहुली साडेतीनशे. हेवी क्वालिटी आहे पण.
ये स्क्रैच
हे काय आहे?
क्ले सेट, क्ले बैग,
अच्छा, क्ले बॅग्स आहे. कितीला आहे?
थ्री फिफ्टी फिफ्टी रुपीज में ये स्क्रैच बुक है, ये दिखने वाला
साडेतीनशे. गल्ला कितीला आहे हा? शंभर रुपयाला आहे बघा. हे शंभर. इकडे कलरचं आहे.
ते बघ.
त्याच्यात पाणी ठेवू शकतो, पिऊ पण शकतो पाणी. कितीला आहे? साडेतीनशे. आणि वरती क्ले आहे. आणि इकडे कितीला असतात हे?
दहा वीस
अच्छा, हे तीस वाले आहेत.
तीस वीस दहा.
अच्छा, आणि हे वीस वाले आहेत आणि तिकडे ते आहे ते दहा वाले आहे. म्हणजे दहा वीस तीस.
वन फिफ्टी का डेढ़ सौ. क्या चाहिए बेटा?
कंपोस्ट
चला चला यार, भूक लागली.
हे कितीला आहे ते इकडे कंपोस्ट ते?
बघा, हे टू फिफ्टी,
अडीचशे आणि तीनशे.
फिफ्टी, हंड्रेड असं.
अच्छा, हे शंभर, ही अडीचशे. छान. इकडे बघा लोणचं आहे आणि इकडे बघा मिस लखनवी.
देख लो अगर आपको आता रहेगा. अच्छा, ये वाला पैटर्न आ जाएगा,
कितीला दादा हे सेट कितीला आहे मागे जे लावलेत
सेम नहीं है, ये डिजाइन आएगा. वो डिजाइन देता हूँ ना, इससे थोड़ा बड़ा प्रॉब्लम क्या है?
दादा? ते मागे लावले कितीला आहेत ते?
वेगवेगळं आहे सर, पंधराशे सोळाशे.
अच्छा, पंधराशे सोळाशे.
हँडमेड आहे सगळे, सेट आहे. फक्त कुर्ती साडेपाचशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, ही कुर्ती साडेपाचशेला आहेत काय?
हा शॉर्ट कुर्ती तीनशे पासून स्टार्ट आहे.
कोणते?
तीनशे, हा फर्स्ट वाला तीनशे, हा पाचशे रुपये, हा सहाशे, सहाशे पन्नास.
अच्छा, हे तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे,
हा क्रोशिया आहे साडेपाचशेला. सगळे हँडमेड आहे.
साडेपाचशेला.
टिपिकल कुर्तीज वगैरे नाही, हँडमेड आहे सगळे.
हे सगळे हँडमेड आहेत ना? हे कितीला आहेत? हे पण सेम आहेत काय?
हा तो सेम आहे सगळे, वेगवेगळ्या कलर साईज आहे.
साडेपाचशेला. काय साईज आहेत?
साईज मीडियम पासून ट्रिपल एक्सेल
अच्छा, मीडियम पासून triple triple XL forty six ना?
फोर्टी सिक्स पर्यंत.
लहान मुलांचे पण आहे बघा, छान आहे. बेबीचे पण आहे ते बघा लहान मुलांचे.
ये वाला
थांबा, एक ओपन करून दाखवेल हा दादा, हे जरा ओपन करून दाखवा ना. हा बघा, व्हाईट वाला पण बघा, सुंदर आहे, छान आहे. हा सेल काय साईज आहे याची?
नंबर वगैरे
डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल आहे हा.
Triple X L
हा कितीला आहे ट्रिपल एक्सेल?
साडेपाचशे.
साडेपाचशे.
प्लस साईज वगैरे सहाशे पन्नास, फॉर्टी एट पासून फिफ्टी फोर पर्यंत.
अच्छा, फोर्टी एट पासून ते फिफ्टी एट पर्यंत घ्यायचे असेल तर
फिफ्टी एट हा तो सहाशे पन्नास.
forty six
सहाशे पन्नास, साडेसहाशेला ते जातील.
forty six
ही बघा, ही फोर्टी सिक्स.
हो, सगळं हँडमेड आहे,
हे बघा, हे सगळे हँडमेड आहेत ना?
हँडमेड आहे.
हम्म.
इवन बटन पण हँडमेड आहे ह्याच्यात.
पन्नास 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 साईज,
अच्छा, कशात यात काय? हा, हे बघा, हे बटन पण हँडमेड आहेत.
ह्याला करायचं आहे, ह्याला काय नाही,
हम्म, सुंदर, छान आहे.
Forty six.
आणि हे लहान मुलांचे कसे आहेत इकडे?
थांबा,
तो वेगवेगळा इंच इंचवर आहे तो.
अच्छा, तरी स्टार्टिंग काय याच्यात?
मिनिमम चारशे रुपये, अठरा नंबर.
चारशे रुपयापासून आहे काय? अठरा नंबर.
अठरा नंबर.
हे बघा इकडे जे आहे कोकण प्रोडक्ट आहे. हे बघा यांच्याकडे सगळे कोकण प्रोडक्ट आहे. इकडे मसाजचं आहे, हे एकशे नव्याण्णव रुपयाला. हे बघा इकडे काय एकशे नव्याण्णव रुपयाला शूज आहेत इकडे. हे बघा शूज पण आहेत, चप्पल आहेत, हे बघा सगळे फॅन्सी आहेत. ह्या साईडला आहे बघा, इकडे पण आहे बघा. याच्यात काय स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यात? दोनशे वाले कोणते दाखव. अच्छा हे दोनशे वाले आहेत काय? हा दाखव जरा व्हाईटवाला, हा दाखव. हा कितीला आहे? साडेतीनशे. आणि हा कितीला येणार? साडेतीनशे. साडेतीनशे. काय दाखवतात हे? हा हे बघा, हे कितीला आहेत? अडीचशे रुपये. एक एक कलर दाखवा जरा. प्लाझो आहे ना हे? हम्म, घेरा चांगला आहे याचा, मस्त घेरा आहे.
प्लाझो. हा पॅटर्न बघा,
हम्म, छान आहे. अरे आपण मस्त आहे.
मी तुम्हाला कलर दाखवतो एक एक जे आवडतील आणि महिला वर्गांसाठी खूपच छान. हा एक आहे,
हे बघ हा पण छान आहे.
हा बघा खूप छान कलर पॅटर्न मध्ये हा आहे.
कलर पॅटर्न खूप सुंदर सुंदर आहे.
हा पर्पल,
यातलं कोणतेही अडीचशे रुपयाला आहेत काय? आणि त्या पॅन्ट आहेत का त्या?
तिथे पॅन्ट आहे
त्या दाखवा बरं. त्या कितीला आहेत पॅन्ट? अडीचशे पण.
किंवा समोरची बाजू पॅन्ट.
अडीचशेला आहेत आपण. चला या पुढे जाऊया आपण. परफ्यूमचं आहे, पापडचं आहे इकडे आहे बघा. हे बघा पापड बघा, टेस्ट बघा बरं पापड कसे आहेत, जरा टेस्ट करून बघा. पापड बघा टेस्ट करून.
हा कुठला पापड आहे भाई?
कुठला पापड आहे बाबा?
कुठला पापड आहे?
हा
हा टोमॅटो.
टोमॅटो पापड आहे,
टोमॅटो पापड बघा, टोमॅटो पापड चेक करतो. हम्म कुरकुरीत आहे आणि मस्त आहे.
छान आहे ना?
हो हो कुरकुरीत आहे.
कोणते कोणते त्याला विचारा बरं फ्लेवर.
हे पापड कुठले कुठले आहे सर?
हा मेथीचे आहे, कांदा,
मेथी, कांदा आणि हा पालक पापड आहे.
पालक, हा लसूणचे आहे,
हा लसूण पापड आहे बघा, कुरकुरीत आहे.
हम्म,
आणि हा कुठला आहे?
हा नाचोज आहे,
हे काय आहे?
हे कुठला? नाच नाचणी
नाचणी, नाचोस, नाचोस बोलतोय.
नाचोस नाचोस. आणि हा प्राइस काय आहे याची?
कितीला आहे पण प्राइस विचारा.
प्राइस कसं आहे? साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक शंभरला दोन.
हे बघ, साठला एक, शंभरला दोन.
ओके, यातले कुठलेही साठला एक शंभरला दोन.
हा बघा, साठला एक, शंभरला दोन.
छान. हे बघा इकडे शूज फिक्स रेट साडेतीनशे रुपयाला शूज आहेत. आणि हे बघा इकडे टॅटोचं आहे, इकडे खेळणीचं आहे बघा वेगवेगळे शंभर रुपयाला सेल लागलेला आहे. इकडे कोणतीही खेळणी घ्या शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा हे खेळणी आहे बघा इकडे शंभर शंभर रुपयाला खेळणी आहेत. या या साईडला पॉपकॉर्नचं आहे, इकडे किचन आहे.
किचन
ते बघा हे सगळे किचन आहेत.
हे कसं विश
आणि या साईडला आहे गोळा, हे बघा इकडे गोळ्याचं आहे.
हे कसे आहे लाईन किचन की?
सगळे शंभर रुपयाला.
सगळं हा दोनशे पन्नास, बाकी सगळे शंभर.
आणि इकडे जे आहे स्नो बिस्किट आहे, हे बघा हे स्नो बिस्किट.
हे सगळे शंभर.
या साईडला आहे कसं आहे रे फ्रेंच शंभर रुपयाला आहे. यात काय होतंय? अच्छा पॉपकॉर्न आपल्या ह्याचं मक्यात, हा ते ते याच्यात ते आहे ना मक्का, मक्का आहे ना याच्यात. कसं आहे ते मक्याचं?
बोलो भाय,
पन्नास रुपयाला.
आपला मित्र आहे इथे. आणि ह्याचा स्मोक बिस्किटचा आपला स्टॉल आहे आणि आपले खास मित्र आहेत हे.
अच्छा हा हा
हा बरेच ठिकाणी असं. आणि हे कसं ग्लास आहे भाई? पन्नास रुपये आहे, पन्नास रुपये स्मोकिंग बिस्किट आहे.
ओके.
हा और बता दे जरा, धुवा बता दे.
आणि काय मोहितो, हे पण पन्नास पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये मोजेटो. कुठला मोजेटो आहे बोला? हा बोलो भाई, कौन सा मोजेटो है बोलो, नाम बोलो, नाम बोलो भाई. हाँ डी सी. और ये हरा वाला मोजिटो हा बघा, पन्नास रुपये आहे फक्त ग्लास.
अच्छा छान. लिंबू सरबत आहे बघा इकडे,
और धुआ बता ना, धुआ बता, बता दो, धुआ बता.
इकडे फुग्याचं आहे.
यूट्यूब वाले
आणि या साईडला चालू होतं सगळं गेम झोन. मला वाटतं फूड स्टॉल इकडे नाही एवढे, हा फूड स्टॉल नाही आहे. या असं पूर्ण ठाणे कार्निवल आहे. हे बघा इकडे असं पूर्ण गेम झोन आहे.
तिकीट कसं आहे? सौ रुपया.
हे ठाणे कार्निवल आहे इकडे.
येस का?
आणि इकडे बघा स्लाइड्स आहे. या साईडला बघा आकाश पाळणा आहे इकडे,
इधर ही रेनबो है,
जम्पिंगचं आहे,
शंभर रुपये राईड आहे.
ही रेनबो है.
बोट आहे.
अरे नेरे गेम पहला मिळे नेरे गेम
हे बघा हे जम्पिंगचं इकडे पण
एक मिनिट, एक मिनिट.
बोमल टू मिळे एक और रेनबो है.
तिकीट कसं आहे राईडचा?
सौ रुपया.
शंभर रुपये तिकीट आहे.
शंभर रुपये.
आणि या होडीची तिकीट आहे शंभर रुपये.
अच्छा, आणि याची आकाश पाळण्याची
आकाश पाळण्याची विचारूया तिथे. या अक्षय ये, आपण आकाश पाळण्याची विचारूया.
अ, पालने का तिकीट काय आहे? शंभर रुपये तिकीट आहे. अक्षय यांच्याकडे यायचं आहे. हा पाळणा आहे आणि आपण ब्रेक डान्स पण बघू शकता. ब्रेक डान्स आहे.
काय तिकीट आहे त्याची?
ब्रेक डान्स का काय तिकीट आहे? शंभर रुपये आहे. प्रत्येक राईडची शंभर रुपये तिकीट आहे. तर तुम्ही या आणि एन्जॉय करा.
गोळा आहे बघा इकडे, पन्नास पन्नास रुपयापासून गोळा आहे. सॉरी सोडा आहे, ब्लूबेरी सोडा पन्नास पन्नास रुपयाला आहे. ट्रेनची किती आहे तिकीट? ट्रेनची विचारा
ट्रेन हा मग विचारतो. अ, ताई ट्रेनची तिकीट काय आहे? साठ रुपये तिकीट आहे मुलांसाठी, खास बालनगरीसाठी.
किती दिवस आहे ते विचारा जरा.
आणि ह्या महोत्सव आजपासून सुरू झाला, किती दिवस राहणार आहे? एक महिना आहे, संपूर्ण एक महिना, म्हणजे एक महिन्यासाठी हा महोत्सव इथे आहे.
एक महिना.
कार्निवल आज आज सत्तावीस सत्तावीस तारखेला, सत्तावीस एप्रिल,
चालू किती झाला? चालू किती तारखेला झाला? नाही, सत्तावीस तारखेला चालू आहे, म्हणजे सत्तावीस मे पर्यंत आहे.
सत्तावीस मे पर्यंत. आणि याची तिकीट आहे साठ रुपये.
ओके. हे बघा इकडे जम्पिंग, हे एरोप्लेन.
विमानाची तिकीट विचार.
जम्पिंगचा विचारा, जम्पिंगचा.
हा जम्पिंगचं पन्नास. ताईला विचारतो यांचं.
अरे बघा इकडे पण हे कितीला आहे? हे किती आहे
ताई हे कसं आहे? पन्नास रुपये ताईंकडे तिकीट आहे. विमान आहे, मोटरसायकल आहे.
जम्पिंग?
आणि आता आपण लहान मुलांसाठी जम्पिंगचं विचारूया. जम्पिंगवाले कुठे आहेत? भाई क्या तिकीट आहे? पचास रुपया. पन्नास रुपये तिकीट आहे या जम्पिंगचं, लहान मुलांसाठी खास आकर्षण.
पन्नास. आणि हे
आणि भाई इसका तिकीट काय? पन्नास रुपये. हे छोटे राईड आहेत लहान मुलांसाठी, पन्नास रुपये.
चला मग आता आपण इथं व्हिडिओला एंड करूया. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.